याची सोय केल्याने मामाने. हे बघ आता निघूया ना, यांचे काय गजाली सरनत नाही. बघा श्रेयसची तयारी झाली आहे आणि बघा हे आम्ही कपाट आणलं. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आम्ही चाललो सासरवाडीत गणपती बघू. आम्ही कायम गणपतीच्या दुसऱ्या दिवशी कसालातच जातो सासरवाडीत माझ्या गणपती बघू. तर आज जातो, आज मोटरसायकलने नाही जाणं, आज रिक्षा सांगितलं आणि रिक्षाने जातलो. कारण येताना सृष्टीच्या आईक पण आणूचा आणि सृष्टी पण जवळजवळ 2-3 वर्षांनी आईक भेटतलं आणि आई इथे नसता, तिची पुण्यात असता. तर आज जाऊया. तर त्याच्या अगोदर आपण गणपती पण बघूया आपलो. आणि आपण काल नवीन कपाट आणलं RK इलेक्ट्रॉनिकमधून, त्या पहिला तुमका दाखवते. चला बघा श्रेयसची तयारी झाली आहे आणि बघा हे आम्ही कपाट आणलं RK इलेक्ट्रॉनिक्समधून. मस्त अशी जागा भरपूर आहे बघा कपाटात. हे उघड बाबू. हां 1 2 तो सेफ हा, 3 आणि 4 सेम, 1 2 हे छोटं सेफ हा, 3 आणि 4 आणि खाली एका दोन बाजून 2 होते अशी. बरीच वर्षा हे कपाट घेऊचा म्हणतो पण शक्य होय नाही, काही पैशा विषयाच्या ह्याने. तर आपल्या RKवाल्याने याच्यासाठी खूप मदत केल्याने आणि त्यांच्यामुळे आपल्याकडे कपाट येला. तर RK इलेक्ट्रॉनिकला नक्की भेट द्या. त्यांच्याकडे इतर पण इलेक्ट्रॉनिक वस्तू पण भरपूर आहेत, स्पीकर, फ्रीज, वॉशिंग मशीन, कबाट हे सगळ्या गोष्टी असत. तर नक्की भेट द्या. त्यांचा नंबर पण मी देत आहे, त्या नंबरला कॉल करू शकतास आणि माहिती घेऊ शकतास. तर आता अजून पुन्हा आपलो गणपती बघूया घरचो आणि नंतर डायरेक्ट कसाला जाऊया ना बाबू, श्रेयसच्या मामाजवळ म्हणजे माझ्या सासरवाडी. ओके. आणि आज यांची ती नवीन टी शर्ट येईल बघ ग्रुपची, हे बघ मस्त टी शर्ट बरी आहेत ना. पाठी फिर बघूया. गणपती बाप्पा मोरया, मस्त मस्त. चल आपला गणपती बघून याऊया आधी. ते असतात त्या घरात आणि आपण आता नवीन बांधलो. तर आधी जाऊन आमचो घरचो गणपती बघूया. सागर भाई, सागरने पण नवीन टी शर्ट घातल्यान, जसं श्रेयसने घातल्यान तसं. तर हे असं आमचं घर, आधीचा देवघर. हे असं आमचं घरचं गणपती आहे बघा. श्रावणी झाली पूजा. हे आमचं घरचं गणपती बाप्पा. आणि आता पुढे जाऊया कसालात, कसालचा बाप्पा बघूया. चला. येत होती इकडे वाटेमध्ये मामांची गाडी उभी आहे, त्यामुळे रिक्षा येऊ शकत नाही. तर मामांना बोलवून घेतलं नाही.
आणि ही आपली रिक्षा, याने आपण कसाला चाललो. होय होय. आणि आपलं भाऊ Vishal Salkar, Vishal Salkar vlogs YouTube channel हा विशालचं पण. तेव्हा आपल्या भावाक पण सपोर्ट करा सबस्क्राईब करून. सध्या मॉनिटाईजच्या जवळ इलेलो हा, त्यामुळे जरा अधिक सपोर्ट करा. <laughs> एकदम खुश हा, माहेराक चालला. आणि मेन म्हणजे 2-3 वर्षांनी आवशिक भेटताला, त्यामुळे हे बघा काय काय घेतलं नाही, डबं बिबं भरून घेतलं नाही.
पाठी ठेव.
हे पाठी ठेवू ऐकलं. अगरबत्ती घेतो आपल्या शुभमच्या दुकानात.
सचिनची फॅमिली आज कसाला पिण्याची.
शुभम अजून एक भाऊ हा प्रफुल्ल साळकर, अनलो म्हणतो आम्ही त्याका. तर हे प्लंबिंगची कामं करता. तर आपल्या जवळपास जर कोणाची प्लंबिंगची कामं असतील तर एका नक्की कॉन्टॅक्ट करा. हे नंबर सांग तुझो.
986.
हां, माझ्याकडे बघून सांग.
986 999 1560.
हां हां ओके. म्हणजे फोन केल्यानंतर त्यांची काय बारीक सारीक कामं असली तर तू करू शकतो, बरोबर ना? ओके. तर फायनली अगरबत्ती घेतलो आणि आम्ही निघालो कसाला. चला. आणि सृष्टी म्हणतात केळी घेऊया. केळी घेतो आपल्या गणपतीजवळ ठेवची आहेत केळी. ते बघूया कशी आहेत. कशी आहेत? 60 रुपये डझन. ही कट्टा बाजारपेठ हा, आणि आम्ही आता कट्टार बाजारपेठेत थांबलो. आम्ही कसालात येऊन पोचलो सासरवाडीत. गाडी लावतो, आमका परत ह्याच रिक्षाने रिटर्न जायचा आणि तिकडे सासरवाड आपली घर ता. चला आज सृष्टी खुश माहेरा केलंय म्हणता ना. ओके, पिशी घेतलो, तू टेन्शन घेऊ नको, आम्ही घेऊया. रे पिशी सारखी घे, नाही तर पडवळ्याची भाजी हयत वाटेत होईत. सृष्टी आणि गेली पुढे आणि आम्ही आता रिक्षेच्या दरवाजा वगैरे लावून ठेवतो आणि जातो. आम्ही सासरवाडीत. सृष्टी डायरेक्ट घरात गेला, थार नाही ते का घरात जायचं. चला हे बघा नाश्ता विष्टा करतात. ही सृष्टीची आई, ही बघा, ही माझी मावशी, सृष्टीची काकी मयुरी, ह्या कोण दिव्या, आणि असं गणपती. पाहुण्यांका पाणी द्यावा म्हणतात आणि घालवा एकदा. लाईटी तर बरेच लावलेले दिसतात पण पेटणार नाही एक.
मयुरी लाईटी बरंच लावला पण पेटणार ना या. मोठ्या वहिनी. आणि ही कोण, ही कोण, तिचं नाव काय? आणि ही नाव्या डान्सर. ही एक वहिनी, छोटी वहिनी सृष्टीची. ताई काय गेली ही ताई, ही का बघलास बरेच वेळा व्हिडिओत.
काय?
लव मांडावरचो गणपती बघू होय ना गो. आधी मांडावर जाऊया का आधी आकाकडे? आका म्हणजे सृष्टीची आते. आधी आतेचो गणपती बघू जातलो, बाजूचा घर आतेचा आणि त्याच्या बाजूचा घर मांडाचा, म्हणजे त्यांचं देवघर. तर आधी आतेकडे जाऊया म्हणता. चला मी आतेच्या घराकडे, आकाच्या. आका ना ते पिंजर बिंजर बघ खडे लावलं डोक्यात. कुत्रे बित्रे पाळले आणि ह्यो असा आकाचो गणपती. आणि ही वहिनी सृष्टीची. बाहेर ये गे. हे बा आतेची सून आणि ह्यो आतेचो मुलगो. गोव्याक असताना दादा तू? आता गणपती बघूया. गो मम्मीने पप्पा बघ असा वायच खायच जावायच. हा हे डबे घेऊन येले आहेत काय. अजून एक वहिनी आतेची सून, ही दुसरी आतेची सून. आणि दादा काय करता?
मिक्सर घेऊन जातो.
मिक्सर घेऊन जाता. हा निघी आहे ना यांचे काय गजाली सरनत नाही, गजाली सरनतच नाही तुमचे, बाहेरच पडा नाही होतास.
आधी तरी करूचा.
मन मोकळा मैत्रीण.
मग तकडे यायचा मैत्रिणी घेऊन, बरोबर. हा चला आता खय
आता मांडावर.
मांडावर जाऊया. चला घरात म्हणजे यांचा देवघर, आकाराचा घर म्हणतात ता. हे बघा इकडे नाही या विषयाला काही कुत्रो आवडलो आणि मनातच भरलो हा म्हणता. चल ये आतमध्ये चला. इकडे तयारी चालू आहे जेवणाची. काका बसले होत, मके बिके कापता. हे असा गणपती मांडावरचो.
दोघं मके कापता,
मध्ये बरा नाही होता ना.
काका बसले. आमचा सबस्क्रायबर हा मके कापता. असे सबस्क्रायबर असतात मके पटकन पुढे करतात. हे घ्यावा मके तुमका. मला तू खाली बघूनच काय तो काप. हा <laughs> तो बनवा म्हणता जाता जाता मके
सेव बोल मग त्याच्या मोबाईल मध्ये सगळा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा यांचा.
कापते. नक्की thank you. हा तू करतलं ना?
Welcome. मी तर करतोय रोज.
हो न बघ हा, कमेंट कर रे कमेंट, मग माका कळतलं.
करतोय. कमेंट करू.
इतके लहान लहान कित्याक कापलं?
आजोबांनी बोललेली
मुंबईसून येऊन बिचार मके कापता.
अशी मुंबईकरांची हालत होती.
जेवणाक मदत करता आजी एक.
अशी मुलांची हालत होता.
हालत कसली?
मुंबईकरांची हालत होता, मुलांची नाही.
हा लय हाल होता ना.
सगळे ऐकतले ना.
हिला अनिता वहिनींच्या घरी, म्हणजे जी कॅप्सूल रिसॉर्टला हे सांभाळतात आपलं किचन, त्यांच्या घरी ती कॅप्सूल रिसॉर्ट सांभाळतात.
बोलता बोलता फुटाणे टाकशे.
<laughs> कॅप्सूल रिसॉर्टचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल त्यांका, त्या अनिता वहिनींकडे गेलो. रडवतला तू
नाही बाबा, मोबाईल
येता आता गाणं बंद कर तुझ्याकडचा. बाई येतं तू आमच्याजवळ? बाबू येतं तू आमच्याजवळ? येतं सांग काय ता येतं?
माझ्याकडे फक्त पोरगे बी येतात, दाढी एक
साक्षी
हां बाबू येतं तू?
पोरगी येतात.
येतं आमच्याकडे येतं?
साक्षी दिसता ना.
नाही नाही. चला मग जाऊया.
हा चल.
चला
जाऊया फिरायला जाऊया ना.
चला आम्ही आता निघालो परत पुढच्या गणपतीक. आता एकच शिल्लक नाही, आता घरी जाऊन नंतर जाताना वाटेत असे ह्या थांबणार नाही असे मला तर ना ह्या येतात ते का कळी कळी. हां पॅक हा ती टाकी, पाण्याची टाकी ह्या सगळा इकडे पुरवतात. केवढी मोठी टाकी आहे ब.
आणि आतमध्ये पाणी बघू शकता, भरपूर आहे. इकडनं दिसत.
ह्या झाड कसला नक्की सांगा. हा ॲलोवेरा सारख्या हे बघा, पण काय तो प्रकार माहीत नाही, पण बरेच वर्ष झाड होया, बरेच वर्ष त्याच्या मुळावरसून लक्षात येत. मी आता जवळजवळ 10, 12, 13 वर्ष बघतोय ह्या झाड असंच्या असंच हा. पानं जातात परत ते काय येतात, पण ते येत असतं. विशाल तुका माहीत हा कसला आहे? नाही माहीत, आपल्या का नाही माहीत. चल साहिल चालू कर. मोरया.
मोरया मोरया.
मंदिर मामा की.
जय. पंगत वाढतात. साहिल कामाक लागलो. उद्या मुंबईत जावचा म्हणून कामाक लागलं काय रे साहिल? हा खंयचो साहिल तो बघून दे. <laughs> मयुरी आणि साहिल कामाक लागलेत. जेवण घेऊया. ओके चल. ए बस, भूक लागलेली दिसता तुका. बस. ए, ए, ए. हा तू नाही बस ना?
होय बसतोय.
ओके आम्ही बसतलो काय रे.
बसा तुम्ही.
आजचं जेवण हा डाळ भात, इथे गोड हा, पापड, कोबीची भाजी, वाटाण्याची उसळ आणि ही भाजी कसली आहे? तिखट आहे काहीतरी, मिरचीची भाजी आहे, मिरचीची भाजी, मिरची भाजी आणि लोणचा आणि काय होता सांबारा हसा मी घेतलाय नाही तो खातलो. चला तर जेवूया आता. आणि मिरचीची भाजी खाल्यान त्याच्या नादीक लागान आणि आता आपण वळवळता ना.
नाही हय बापये बसतले म्हणून मी हय घातला, हय नाही वाढू का वाढले तिथे वाढलं.
हां ना जाऊन दे आता, काय नको तर उठ, पण वाटेत काय गावाचा नाही. फटाके लाव काय ते, मजा कर आजचा दिवस. ओके. हे लहान पोरगी आहेत पण ते सगळ्यात लहान ह्योच झालो फटाके लावता ना बाबू, सगळ्यात बारको बाबू. चला तर आम्ही चाललो, बाय बाय. हे मामांका सांग तरी, अय अरे मामांका सांग तरी, ते ताई आजीक तरी सांग जातो म्हणून. बाय घे, चल घे एकदाच बाय म्हणता.
आलो घरी. आमचा अजून एक गणपती बघूचो खाली, ते पण सृष्टीच्याच काकांचा घर आहे आणि तिकडे आपल्या एक गणपती बघूचो. विशालने गाडी काढता तयार हो. केळली बघ किती इली केळली, हे बघ सगळी केळली इली आहेत आणि माडांचे पूर्ण वाट लावून टाकतात ते बोंडे बोंडे खाऊन खाऊन. जाऊया ना? ओके चला. याची सोय केल्याने मामाने. हे बघ आता हे सरळ डब्यात जातले. <laughs> बरं येते तू, थांब रे. <laughs> चला मग बाय बाय.
बघूया योग आला तर.
येवा आमचो गणपती. चल रुपेश गणपती बघूया. चला बाय बाय दादा. चल
चला बाय.
चल टाक ना मागे बसतली. एक घर बाकी आहे आमचा गणपती बघूचा, मग डायरेक्ट घराक. चला ठीक आहे जेवण बिवून.
हा?
हे आमचे सबस्क्रायबर आमचे व्हिडिओ बघतात.
हसता सबस्क्रायबर वालो.
आणि हे यांचं गणपती सृष्टीच्या आजोबांचो,
नाना आजोबा.
नाना आजोबांचो ना, म्हणजे आजोबा ते ना,
हा. कसे पंजोबा हे आजोबा,
हे आजोबा ना, हे काका, ते आजोबा,
बाबूचे आजोबा,
हा ते तुझे आजोबा बरोबर. मग ही कोण?
माझी लेक ती.
हा मग तात का सांगतोय,
ती माझी लेक. नाही नाही, माई माझी जाव. बाबूच्या. मग माईनु बसा.
बाबूच्या सांगता, बाबूच्या.
मग
अगरबत्तीच फुटणार नाहीत. वड लवकर चल, आज्याच्या गणपती अगरबत्ती लाव. बस बाकीचं ठेव. माजराक वाटला काहीतरी हाणले नाही तर अडी असून इले म्हणजे काहीतरी हाणले नाही असं वाटलं त्याका.
कॅटफूड गणपती सावंत रे.
हो टाटा केलं सगळ्यांका, आजी आहे बिजी एक. हा चला आम्ही निघालो आता घरी.
पुतण्यांका सांगा निले माझे पाय बरे असले तर येतले, नाही तर गाडीत बसले का सुटतो.
जाऊया ना विशाल? ओके चला. ओके झाला.
होय.
चला आम्ही आता येऊन पोचलो कसालासून घराक. तर हा व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा. जोरात मग झोप येता वाटतं.